Vilasrao Deshmukh महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातलं एक अभूतपूर्व व्यक्तिमत्व होय. लातूर जिल्ह्यात असलेल्या बाबुळगाव नावाच्या गावचं सरपंच पद ते थेट महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारणाऱ्या vilasrao deshmukh यांच्याबद्दलचा एक किस्सा आजच्या व्हिडिओत आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मात्र हा किस्सा ऐकण्यासाठी आपल्याला पंचवीस वर्ष फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. चला तर मग, नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. वर्ष आहे एकोणावीसशे नव्याण्णवचं. केंद्राच्या राजकारणात चांगलीच उलथापालथ सुरू होती. अशातच शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी जन्माचा मुद्दा उपस्थित करत मोठी खळबळ निर्माण केली आणि स्वतःवर काँग्रेस पक्षातून हकलपट्टी ओढवून घेतली. यानंतर जून एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी पी ए संगमा आणि तारिक अनवर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस नावाच्या नव्या पक्षाची स्थापना केली. याच दरम्यान देशात लोकसभेच्या आणि राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. आता केंद्राच्या राजकारणात नाही पण राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचा प्रभाव पडणार हे निश्चित होतं. त्यावेळी राज्यात शिवसेना भाजपचं युती सरकार अस्तित्वात होतं, ज्याचं नेतृत्व नारायण राणेंकडे होतं. अशातच निवडणुका झाल्या, निकाल लागला आणि निकालात पंचाहत्तर जागांसह काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला, तर दुसऱ्या क्रमांकावर एकोणसत्तर जागांवर शिवसेनेला विजय मिळाला. त्या पाठोपाठ नुकत्याच स्थापन झालेल्या राष्ट्रवादीला अठ्ठावन्न जागा मिळाल्या. यात चौथ्या क्रमांकावर छप्पन्न जागांसह भाजप राहिली. आता कोणत्याही पक्षाकडे बहुमत नव्हतं, पण युती काही अपक्षाच्या पाठिंब्यावर बहुमतापर्यंत पोहोचत होती. मात्र त्याच्यात देखील खाते वाटपावरून रस्सीखेच सुरू होती. सोबतच शरद पवार काँग्रेस सोबत आघाडी करणार नसल्याचा भ्रमही युतीत होता. मात्र शरद पवार बीइंग शरद पवार, ते काय करतील कोणीच सांगू शकत नाही. त्यांनी आपलं राजकीय कौशल्य वापरत दिल्ली वारी केली आणि महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार स्थापन झालं. या आघाडी सरकारमध्ये vilasrao deshmukh मुख्यमंत्री तर छगन भुजबळ उपमुख्यमंत्री अशी आखणी करण्यात आली. या आघाडी सरकारला शेकापच्या पाच, बहुजन महासंघाच्या तीन, सपा, सीपीआय, सीपीएम, जेडीएस या पक्षांच्या दोन आणि आरपीआयच्या एका आमदाराचा पाठिंबा होता. मात्र या सर्व आमदारांची संख्या मिळूनही आघाडीकडे फक्त एकशे अठ्ठेचाळीस आमदारांचं समर्थन होतं. यामुळे सरकार कधी कोसळणार काही सांगता येत नव्हतं. यात झालं असं की दोन हजार दोन मध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटलांच्या पत्नी सुप्रियांचा शिवसेनेच्या अपेक्षा कारेकर यांनी पराभव केला. आता पत्नीचा पराभव जिव्हारी लागलेल्या जयंत पाटलांनी थेट याचं खापर राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंवर फोडलं.
आणि तटकरेंनी रसद पुरवल्यामुळेच शिवसेनेचा उमेदवार विजयी झाल्याचा आरोप केला. या आरोपामुळे दुखावलेल्या तटकरेंनी मार्च दोन हजार दोन मध्ये मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र अगदी तीन महिन्यांच्या काळातच त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यात आलं. तटकरेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतल्यामुळे जयंत पाटलांनी विलासरावांच्या सरकारचा पाठिंबा काढला आणि सरकार अल्पमतात आलं. ही बाब ओळखून तत्कालीन विरोधी पक्षनेते नारायण राणेंनी विलासरावांच्या सरकारविरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला. आता विलासरावांकडे बहुमत सिद्ध करण्यासाठी दहा दिवसांचा वेळ होता. या दुष्काळात तेरावा महिना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील सात आमदार फुटले. त्यांनी देखील विलासरावांच्या सरकारमधून पाठिंबा काढून घेण्याचा निर्णय घेतला. मात्र पक्षाचा व्हीप झुगारल्यामुळे त्या आमदारांना पक्षांतर बंदी कायद्याला सामोरं जावं लागलं आणि विधानसभेचे अध्यक्ष अरुण गुजरातींनी राष्ट्रवादीचे गटनेते छगन भुजबळांच्या विनंतीवर या आमदारांना अपात्र घोषित केलं. यामुळे झालं असं की विधिमंडळाची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी वर होती ती दोनशे एक्क्याऐंशी वर आली. पुढे शेकापच्या आमदारांनी देखील तटस्थ राहण्याची भूमिका घेतल्यामुळे ही आकडेवारी आणखी कमी होत दोनशे शहात्तर वर पोहोचली आणि पर्यायानं बहुमताचा आकडा देखील कमी झाला. आता विलासरावांना सरकार टिकवण्यासाठी एकशे अडोतीस आमदारांचा आकडा गाठणं अपेक्षित होतं आणि चौदा जून दोन हजार दोन रोजी विधानसभेत मतदान झालं आणि विलासरावांच्या आघाडी सरकारच्या बाजूनं एकशे त्रेचाळीस आमदारांनी मतदान केलं आणि विलासरावांचं सरकार वाचलं. तर हा होता किस्सा विलासरावांच्या अल्पमतातल्या सरकारचा. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.